हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज आंब्याचा शिरा बनवणार आहे. आता आंब्याचा सीझन आहे ना, तर चला म्हटलं आता आज शिरा बनवून दाखवते. हे बघा, गॅस चालू केला आहे, पॅन ठेवला आहे. आता त्यामध्ये आपण तूप ॲड करू. दोन चम्मच तूप ॲड केला आणि एक वाटी रवा आहे. हे वाटीच्या प्रमाणात एक वाटी रवा आहे. याला छान भाजून घ्यायचं आहे आणि गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे, स्लो ठेवायचा आहे, जळून जाते मग. छान याला कलर चेंज होईपर्यंत याला भाजून घ्यायचा रव्याला. हे बघा, तीन ते चार मिनिट झाले. स्लो आचेवर छान मी रवा भाजून घेत आहे आणि कलर पण चेंज झाला आहे आणि खूप जास्त पण भाजायचं नाही आहे याला. आणि त्याच वाटीने मी आंब्याचा रस टाकत आहे. आणि हा आंबा गावरानी आहे, गावाकडला. याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण साखर ॲड करू आणि आंबा किती गोड आहे आंबट आहे त्यानुसार साखर ॲड करायचं आहे. आणि थोडं आणखी बस, आणखी याला छान असं मिक्स करून परतून फिरवून घ्यायचं आहे. याला पाणी सुटते साखरेला. हे बघा, आपल्या साखरेला छान पाणी सुटत आहे. असं छान असं मिक्स करत राहायचं आहे. तुम्ही यामध्ये दूध ॲड करू शकता. मी दूध नाही टाकलं कारण तर दूध आमच्याकडे जमत नाही जास्त. मी थोडं पाणी ॲड करत आहे. साखरेचं पाणी सुटलं होतं. नक्की तुम्ही दूध ॲड करायचं, छान होते मऊ मऊ शिरा आणि खूप टेस्टी पण बनते. आता याला छान स्लो आचेवर, आता यामध्ये थोडं किंचित मीठ ॲड करत आहे मी, छान टेस्ट येते याच्याने. आणि विलायची पावडर मिक्स करून घ्यायचं. छान सेंट सुटला आहे आपला तुपाचा वगैरे. आणि सुकामेवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता, किती घ्यायचा मी ॲड करत आहे थोडं.
याला छान असं मिक्स करून घ्यायचा. हे बघा, झाला आपला आंब्याचा शिरा. आणि दूध मी यासाठी नाही टाकत, काही काही रेसिपीमध्ये मलाच नाही जमत, मी दुधाचं काहीच खात नाही, पित नाही, म्हणून बगर दुधाचं पण मी रेसिपी दाखवते, कारण माझ्यासारखे भरपूर असेल. हे बघा, छान छान सॉफ्ट आणि खूप सुंदर सेंट येत आहे तुपाचा. झाले आपली रेसिपी तयार. कशी वाटली? सरळ, सोपी आणि कमी साहित्यामध्ये ट्राय नक्की करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि नक्की ट्राय करा. पण असा शिरा बगर दुधाचा झाले आता आपला शिरा तयार.